सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी 4 जानेवारी 1881 रोजी दैनिक kesariची स्थापना केली होती. त्याचा नुकताच 144वा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं 1924 साली. लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिका यामधल्या पुढच्या आठवणी आहेत. एकेवेळी बुद्धीच्या साम्याविषयी चर्चा सुरू असताना लोकमान्यांनी बुद्धीच्या समत्वाचं वर्णन पुढील प्रमाणे केलं. ते म्हणाले, मनुष्यास हर्षोत्पादक अथवा शोकजनक अशी कोणतीही परिस्थिती प्राप्त झाली तरी त्या परिस्थितीत हर्षाने हुरळून न जाता किंवा दुःखाने न गांगरता स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीकरता अगर लोककल्याणाकरता प्राप्त परिस्थितीत जे करता येण्यासारखं असेल ते शांत चित्ताने करीत राहणं हीच बुद्धीची खरी साम्यावस्था होय असं मी समजतो. मला गीताशास्त्राचं चिंतन करण्याची फारच हौस होती, परंतु तिकडे लक्ष देण्यास वेळ कसा तो मिळतच नसे. पण बरं झालं की सरकारने मला 5-6 वर्ष तुरुंगाच्या एकांतवासात नेऊन ठेवलं. हा 5-6 वर्षांचा काळ निर्वेदपणे मिळाला म्हणूनच मला गीतेचा सांगोपांग विचार करून गीतेसंबंधी मला काय वाटतं हे लोकांस समजावून देण्याची तजवीज करता आली. लोकमान्यांच्या तोंडची ही अक्षरं ऐकून आमच्या डोळ्यातून घळघळा अश्रू येऊ लागले. तेव्हा लोकमान्य हसून म्हणाले, शास्त्री बुवा, यात तुम्हाला विशेष ते काय वाटतं? अडचणीच्या प्रसंगी जर आपली बुद्धी शांत ठेवता आली तरच काही योग साधला असं समजायचं, नाहीतर सुस्थे कोवान पंडितः. पुढची आठवण. लोकमान्य दुसऱ्या वेळी विलायतेस जावयास निघाले त्यावेळी मी pune मुक्कामी त्यांची भेट घेण्यास गेलो होतो. प्रथम गीतेसंबंधी काही थोडंसं बोलणं झाल्यावर त्यांच्या प्रवासाबद्दल गोष्टी सुरू झाल्या. लोकमान्यांची अशक्तता, विलायतेतील कामाचा त्रास आणि वाटेची दगदग इत्यादी कारणांमुळे आपल्या प्रवासाबद्दल लोकांस फारच काळजी वाटत आहे असं म्हटल्यावरून लोकमान्यांनी महाभारतातील पुढील श्लोक म्हणून दाखवला. न साहसम अनारुह्य नरो भद्राणि पश्यति साहसम पुनरारुह्य यदि जीवति पश्यति.
प्रवासाची दगदग सहन होऊन इंग्लंडमध्ये काही काम करता आलं तर देशसेवेचं तेवढंच स्वधर्माचरण घडेल. पण प्रवासाची दगदग न सहन झाल्यामुळे मरण आलं तरी हरकत नाही, कारण कर्तव्य करीत असताना कुठेही आणि केव्हाही मृत्यू आला तरी तो काशी क्षेत्रातील मरणाप्रमाणे मोक्षप्रदच होतो. बरोबर वैद्य अगर डॉक्टर घेतला नाही त्याबद्दल सांगताना lokmanya बोलले की हिंदुस्थानापेक्षा इंग्लंडातच डॉक्टर जास्त आहेत. आयुष्याची दोरी तुटली तर इंग्लंडचे डॉक्टर आणि हिंदुस्थानचे वैद्य दोघेही सारखेच. पुढची आठवण सांगितली आहे बाळकृष्ण शिवराम मुंजे हे डॉक्टर LM&S नेत्रवैद्य, राष्ट्रीय पक्षाचे आणि स्वराज्य पक्षाचे नागपूरचे एक प्रमुख पुढारी. ते म्हणतात, 1900 सालाची गोष्ट असेल. त्या वर्षी रायगडावर श्री शिवाजीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर लोकमान्यांच्याच प्रेरणेने करण्यात आला होता. त्या उत्सवास मी आणि माझे मित्र डॉक्टर श्रीधर जठार, डॉक्टर कृष्णराव पारधी हे दोघेही हल्ली विलायतेस स्थायिक होऊन राहिले, यासह हजर होतो. मी आणि डॉक्टर पारधी हे नुकतेच डॉक्टरी पास होऊन मुंबई म्युनिसिपालिटीमध्ये प्लेग ऑफिसर या जागेवर नोकर होतो. तोपर्यंत मी टिळकांना पाहिलं नसावं. निदान हेच tilak असं मला ओळखता येत नव्हतं. रायगडावर एक दिवस सकाळी 10च्या सुमारास आम्ही गंगासागर तळ्यास स्नानास गेलो. पोहता येत होतं म्हणून पोहण्याच्या नादात होतो. इतक्यात tilak तिथे स्नानास आले. त्यावेळेस रावसाहेब तात्यासाहेब केळकर हे स्नान करून लाल सोवळं नेसून डोक्यावर छत्री धरून पाण्याजवळ घाटावर उभे होते. lokmanya स्नान करू लागले तेव्हा त्यांचे लक्ष आम्ही पोहत असताना आमच्याकडे गेले. त्यांनी आमच्यासंबंधी विचारपूस केली आणि tilak आले असं कळताच आम्हीही तीरावर टिळकांजवळ आलो. त्यांनी आम्हास आमच्या पोहण्याविषयी विचारलं. tilak आम्हास म्हणाले की ही नरसोपंतांची छत्री दोन्ही हातात घेऊन केवळ पायांनी पोहत या तळ्याचे पार जावे. आम्ही तसा प्रयत्न केला पण मध्यातूनच परत आलो, पार जाऊ शकलो नाही. नंतर लोकमान्यांनी ती छत्री आपल्या दोन्ही हातात धरून केवळ पायांनी पोहत पर तीरास गेले आणि परत आले. आम्ही हे पाहून थक्क झालो. पूर्वीपासूनच त्यांच्याविषयी आदर, अभिमान आणि स्नेह आमच्यात होताच, परंतु हे पाहून आमच्या मनात आश्चर्य आणि प्रेमाचं भरतं आलं. पुढची आठवण, नाशिक इथे प्रॉव्हिन्शियल कॉन्फरन्सच्या वेळेला टिळकांचे एक व्याख्यान यशवंतराव महाराजांच्या छत्रीजवळ पटांगणावर झालं. त्यावेळी टिळकांचे एक जुने मित्र बाबा कुलकर्णी यांनी टिळकांच्या अभिनंदनार्थ काही कविता रचून आणलेल्या त्या एका गृहस्थाने वाचून दाखवल्या. त्यावर tilak बोलायला उभे राहत असताना बाबा कुलकर्णी त्यांना म्हणाले, माझ्या नावाचा उल्लेख करू नका. tilak म्हणाले, बरे आहे. पण भाषणाच्या आरंभीच ते म्हणाले, आत्ताच काही माझ्या स्तुतीने भरलेली पद्य इथे म्हणण्यात आली, पण बाबा वाक्यम प्रमाणम मानणारा मी नाही. अशा खुबीनी टिळकांनी बाबा कुलकर्ण्यांची संभावना केली.
पुढची आठवण गोविंद काशीनाथ गाडगीळ, BA barrister, नेमस्त पक्षाचे आणि डेक्कन सभेचे एक सभासद, pune यांनी सांगितली आहे. कैलासवासी लोकमान्य टिळक यांची मी कॉलेजमध्ये असताना इसवी सन 1889-90 साली ओळख झाली. त्यावेळी ते प्रोफेसर टिळक म्हणून फर्ग्युसन कॉलेजातले गणिताचे विषयात एक नावाजलेले प्रोफेसर होते. मी त्यांचा विद्यार्थी नव्हतो, तरी आमचे डेक्कन कॉलेजातील प्रोफेसरांच्या विद्वत्तेचे मानाने त्यांची गणितातली प्रगती फारच विलक्षण होती. माझे सहाध्यायी आणि स्नेही फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्या साली त्यांचे विद्यार्थी होते. त्यात त्यांची तक्रार काय, तर बळवंतरावजी यांची स्मरणशक्ती आणि बुद्धी फार विशाल असल्यामुळे विद्यार्थ्यांस त्यांची गणिताची लेक्चरं समजण्यास फारच अडचण पडे. बळवंतरावजी अल्जिब्रामधली बायनॉमियल थिअरम वगैरेवरची उदाहरणं तोंडाने सोडवायचे आणि ज्या विद्यार्थ्यांना ती उदाहरणं बोर्डावर लिहायला सांगायचे त्या विद्यार्थ्यांचे दोन दोन बोर्ड भरून निघत. पण बळवंतराव तिकडे न पाहता क्लासकडेच बघत असत आणि तोंडाने उदाहरणाच्या स्टेप्स सांगत. याप्रमाणे गणितशास्त्र विशारद म्हणून बळवंतरावांचा लौकिक आम्हा विद्यार्थ्यांमध्ये एल्फिन्स्टन कॉलेजचे गणितशास्त्राचे प्रोफेसर हॅथॉल बेल्ट यांचेपेक्षाही जास्त पसरला होता. पुण्याच्या संमेलनाचे वेळी लोकमान्यांना अतिशय दगदग झाली, कारण परगावाहून आलेले ज्योतिषी वादग्रस्त विषयांची चर्चा करण्यासाठी रात्री 12-12 वाजेपर्यंत त्यांच्या वाड्यात चर्चा करीत बसायचे आणि पुन्हा सकाळी 6:30ला सब्जेक्ट्स कमिटीचं काम सुरू व्हायचं. पण लोकमान्यांनी कोणालाही नकार दर्शवला नाही. सर्वांना योग्य प्रकारे वादग्रस्त विषय आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे ते समजावून सांगत आणि त्यामुळे प्रत्येकाचं शंका समाधान व्हायचं. मुंबईचं ज्योतिष संमेलन यशस्वी करण्याचं महत्कार्य लोकमान्यांनीच केलं. पण त्यावेळी अध्यक्ष जगद्गुरू श्री शंकराचार्य होते. पुण्याच्या संमेलनाचे अध्यक्ष लोकमान्यच असल्याने त्यांच्यावर विशेषच जबाबदारी आली. लोकमान्यांची सर्वांगीण विद्वत्ता माहीत नसल्यामुळे परगावचे काही ज्योतिषी अशा वृत्तीने आले होते की आपल्या विद्वत्तेने आपण लोकमान्य टिळकांना कुंठित करू. पण लोकमान्य ही काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. वादविवाद प्रसंगी लोकमान्यांना कुंठित करण्याकरता या ज्योतिषांनी जे ग्रंथाधार आणि वचनं हुडकून काढून आणली होती तीच वचनं त्यांच्याच पद्धतीने आणि विचारसरणीने लोकमान्यांनी त्यांच्या गळ्यात बांधली आणि त्यांचं म्हणणं चुकीचं असल्याचं सिद्ध केलं. अर्थात मोठ्या अभिमानाने आलेले हे ज्योतिषी स्वतःच कुंठित होऊन लोकमान्यांच्या विद्वत्तेपुढे त्यांना मान वाकवावी लागली हे सांगावयास नकोच. सांगलीत श्री शंकराचार्यांच्या अध्यक्षतेखाली लोकमान्यांचं व्याख्यान झालं. लोकसमुदाय 15 ते 20 हजार असेल. व्याख्यात्यांसाठी उच्चासन तयार केलं होतं. लोकमान्यांचं भाषण संपून जगद्गुरू बोलणार इतक्यात कोणी साप साप किंवा आग लागली अशी हूल उठवली. जिकडे तिकडे धावपळ सुरू झाली आणि उच्चासन डळमळून लागून खाली पडतं की काय अशी स्थिती आली. लोकमान्यांना धक्का लागू नये म्हणून लोकांनी त्यांना सुरक्षित स्थळी जाण्याबद्दल विनंती केली. पण लोकमान्यांनी तिथून हलण्याचं साफ नाकारलं आणि सांगितलं की हजारो लोकांचं जे होईल तेच माझंही होईल. इतरांच्या जीवापेक्षा माझ्या जीवाची किंमत मी जास्त समजत नाही. भिण्याचं काही एक कारण नाही. संकट निवारण करण्यास ईश्वर समर्थ आहे. 10 ते 15 मिनिटांनी सगळं स्थिरस्थावर झालं. श्रींचं भाषण झालं. नंतर लोकमान्यांनी सांगितलं की नुसती सापाची हूल ऐकून तुम्ही इतके भेदरलात. असली भीती राष्ट्रकार्याला घातक होय. खरोखरी साप आला तरी त्याची दोरी बनवण्याचं सामर्थ्य तुमच्यात हे विसरू नका.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.